मित्रांनो, पोलीस भरतीचा अभ्यास करताय, पण पोलीस भरतीमध्ये यावेळेस जे विद्यार्थी लागणार आहे त्यांच्या माइंडमध्ये एक गोष्ट मात्र फिक्स झालेली आहे. ती गोष्ट कोणती आहे माहिती आहे का रे? त्यांचे अगदी बेसिक फॅक्ट्स ते पोलीस भरतीबद्दल अत्यंत पक्के आहेत. सर बेसिक फॅक्ट्स म्हणजे काय हो, म्हणजे सिलेबस का? तर लक्षात असू द्या मित्रांनो, तुम्ही फिजिकल टेस्ट देणार असा किंवा तुम्ही अभ्यासक्रम म्हणजे तुमचा क्वेश्चन पेपर जे आहे ते सॉल्व्ह करणार असा, पण तुम्हाला या दोन्ही गोष्टींबाबत ऍक्च्युली बेसिक गोष्टी ज्या आहेत ते अत्यंत माहिती पाहिजेच, म्हणजे तुमच्या डोक्यांमध्ये त्या गोष्टी फिटच असल्या पाहिजे. जसं तुम्ही फिजिकल टेस्ट देत आहात तर तुम्हाला माहिती पाहिजे त्या गोष्टी की फिजिकल टेस्टमध्ये मला किती मार्कांवर हे पास केल्या जाईल, मला किती मार्क लागतील एखादी एक्झाम क्वालिफाय करण्यासाठी, म्हणजेच माझी जे डिस्ट्रिक्ट असेल त्या डिस्ट्रिक्टमधून क्वालिफाय होण्यासाठी, किंवा तुम्हाला लक्षात पाहिजे की मी जर फिजिकल टेस्ट देत असेल तर मला रनिंगमध्ये टोटल रनिंग किती मार्कांची असते, मी जर गोळाफेक करत असेल तर गोळाफेक किती मार्कांचा असतो. या अगदी बेसिक गोष्टी आहे आणि या गोष्टी तुम्हाला पाठच असल्या पाहिजे, म्हणजे तुमच्या माइंडमध्ये या गोष्टी फिक्सच असल्या पाहिजे. त्यामुळे त्याच गोष्टींवर आजचं हे डिस्कशन आपलं चालणार आहे की नेमक्या कोणकोणत्या गोष्टी हे येणाऱ्या महाराष्ट्राच्या पोलीस भरतीमध्ये असणार आहेत, त्याच्याबद्दल एक छोटंसं लेक्चर, पण या छोट्याशा डिस्कशनमधून तुमचं अनेक गोष्टी ज्या आहेत ते इझिली सॉल्व्ह होऊन जातील. त्यामुळे जास्त वेळ न गमावता हे लेक्चर सुरू करूया, ज्याच्यामध्ये तुम्हाला पोलीस भरतीच्या फिजिकलचा जो अभ्यासक्रम असतो ना तो सुद्धा कळून जाईल. आता बघा, अगदी बेसिक गोष्टी जे सांगतो की पोलीस भरतीच्या अभ्यासक्रमामध्ये नेमक्या कोणत्या गोष्टी असतात, पण त्याच्या अगोदर एक छोटीशी गोष्ट लक्षात असू द्या. बघा, जोही विद्यार्थी यावेळेस पोलीस भरतीचा अभ्यास करणार आहे ना रे, तर पोलीस भरतीमध्ये, ठीक आहे, पोलीस भरती जी यावेळेस होणार आहे तुम्हालाही माहिती असेल, त्याची जी काय म्हणते त्याला फिजिकल जे आहे ते आधी होणार आहे आणि या फिजिकलमध्ये तुम्हाला माहिती असेल की आपल्याला कोणकोणत्या गोष्टी करणं गरजेचं आहे. या फिजिकलमध्ये तुम्हाला गोळाफेक असेल, रनिंग असेल, या गोष्टीही पार करणं गरजेचं आहे, पण सोबतच त्यानंतर तुम्हाला जो पेपर राहणार आहे तो सुद्धा क्रॅक करणं गरजेचं आहे. आता जेव्हा फिजिकल टेस्ट किंवा जेव्हा पेपर राहतो तर भरपूर मुलं काय करतात, पेपरचा अभ्यास कसा करायचा याच्याबद्दल ऑलरेडी मी एक स्ट्रॅटेजी मागच्या लेक्चरमध्ये जी आहे ती सांगितलेली आहे, जर आताही तो व्हिडिओ बघितला नसेल तर बघून घ्या. आणि अगदी शॉर्टमध्ये सांगायचं झाल्यास इथे सुद्धा सांगतो की पेपर करण्यासाठी तुम्हाला जुन्या गोष्टींवर काम करणं जास्त गरजेचं आहे. म्हणजे ज्या गोष्टी रिपीट होत आहेत ना त्या गोष्टींवर काम करा, तुमचे पेपरचे निघण्याचे चान्सेस वाढतात. पण तो संपूर्ण पेपर काढायचा असेल तर त्यासाठी तुम्हाला ते लेक्चर बघावं लागेल, जेणेकरून तुम्हाला कळेल की कोणत्या गोष्टींवर या वर्षी मला काम करणं गरजेचं आहे. ही पहिली गोष्ट. आणि जर तुम्हाला फिजिकल टेस्ट काढायची असेल तर तुम्हाला काही बेसिक गोष्टींवर काम करणं गरजेचं आहे. त्यामध्ये पहिली गोष्ट अशी आहे मित्रांनो की तुम्हाला लक्षात घेणं गरजेचं आहे की फिजिकलमध्ये नेमकं असतं काय. <laughs> ठीक आहे, अगदी सुरुवात इथून घेऊ ना, बाळाची सुरुवात कशी रांगण्यापासून होते त्याचप्रमाणे घेऊ की फिजिकलमध्ये नेमकं असतं काय हे समजून घेणं अत्यंत जास्त गरजेचं आहे. आता सर फिजिकलमध्ये नेमकं असतं काय हो, हे आम्हाला थोडं सांगाल का? तर बघा, अगदी बेसिक गोष्टी आहेत तुम्हाला सांगतो आणि तुम्हाला या गोष्टी समजूनही जाईल, कारण की तुम्ही पोलीस भरतीचे विद्यार्थी आहात, भरपूर गोष्टी तुम्हाला समजतातच. ठीक आहे, आता बघा याच्यामध्ये लक्षात असू द्या की पोलीस भरतीसाठी तुम्हाला जर तुम्ही मेल कॅन्डिडेट असाल तर तुम्हाला कोणकोणत्या गोष्टी लक्षात ठेवायच्या. याच्यामध्ये पहिली गोष्ट ते म्हणजे सोळाशे मीटर धावणे. ठीक आहे, याच्यामध्ये असतं मित्रांनो सोळाशे मीटर रनिंग.
ज्याच्यासाठी दिले जातात टोटल वीस गुण. ठीक आहे, सोळाशे मीटर रनिंगसाठी. आणि मी मेल आणि फिमेल म्हणजे महिला असेल किंवा पुरुष असेल दोन्ही बाबत सांगणार आहे, त्यामुळे अजिबात काळजी करू नका. ठीक आहे, ओके. सोळाशे मीटर धावणे असेल याच्यासाठी दिले जातात मित्रांनो वीस गुण. त्यानंतर शंभर मीटर धावण्याची एक स्पर्धा असते, याच्यासाठी दिले जातात पंधरा गुण. आणि जर गोळाफेक असेल ना याच्यासाठी दिले जातात टोटल पंधरा गुण. असे टोटल मिळून हे जे होतात हे होतात पन्नास गुण. ठीक आहे, आणि या पन्नास गुणपैकी जेवढे जास्त तुम्ही मार्क मिळवाल ना तेवढं जास्त तुमच्यासाठी फायद्याचा आहे. हा, यांच्यासाठी एक क्रायटेरिया ठरवलेला आहे, पण तरी सुद्धा तुमच्या एक सॅटिस्फॅक्शनसाठी म्हणा किंवा तुम्हाला पुढे लवकर पोहोचण्यासाठी तुम्ही जेवढे जास्त मार्क याच्यामध्ये घ्याल तेवढा जास्त फायदा तुम्हाला होऊ शकतो. आणि एक मी पर्सनली एक टीचर म्हणून एक टिप तुम्हाला देतो की जर तुम्ही सोळाशे मीटर धावत असाल, जर तुम्ही शंभर मीटर धावत असाल तर तुमची ट्रेनिंग तशी अत्यंत चांगली चालूच असेल, पण टाचांवर धावण्याचा जास्त प्रयत्न करा जो रनिंगमध्ये नेहमी फॉलो होतो. ठीक आहे, आणि जर तुम्ही गोळाफेकची प्रॅक्टिस करत असाल त्यासाठी अगदी एक सिंपल टिप देतो की तुम्ही लुकडे असाल, ठीक आहे, तुमचं वजन कमी असेल तर याचा आणि गोळाफेकचा अजिबात संबंध नाहीये. ही गोष्ट नेहमी लक्षात असू द्या. भरपूर मुलांना वाटतं की सर माझं तर वजन कमी आहे, मी गोळाफेक करेल का, किंवा सर माझं वजन जास्त आहे, मी धावेल का, तर याचा आणि गोळाफेकीचा अत्यंत संबंध नाहीये. ठीक आहे, तर लक्षात असू दे. बघा, हा तुम्हाला तो वजन जास्त असेल तर रनिंगमध्ये थोडा प्रॉब्लेम होऊ शकतो, परंतु तुम्ही धावून धावून घामाने जी रनिंगमुळे जर तुमचं वजन कमी होईल आणि टाचांवर धावण्याचा प्रयत्न केला तुम्हाला या दोन गोष्टींमध्ये हमखास फायदा होईलच. ठीक आहे, ही बेसिक गोष्ट तुम्हाला माहिती असेल. आणि गोळाफेकमध्ये फक्त तुमच्या टेक्निकवर अवलंबून आहे की तुम्ही किती चांगला गोळा फेकणार आहात. ठीक आहे, त्यामुळे हवं तर युट्यूबवर टेक्निक्स बघा, कोणाच्या टेक्निक फॉलो करा, ग्राउंडमध्ये जे प्रॅक्टिस करतात त्यांच्या मागोमाग प्रॅक्टिस करा. जो ग्रुप ग्राउंडमध्ये अत्यंत चांगली प्रॅक्टिस करतो ना त्यांच्या मागोमाग जाच. ठीक आहे, काही लाज शरम बाळगायची गरज नाही, अत्यंत त्यांच्या मागोमाग जा आणि चांगल्यात चांगली स्वतःची प्रॅक्टिस करून घ्या, हे नेहमी लक्षात असू द्या. आणि गोळाफेकीमध्ये टेक्निक गरजेची असते, वजन नाही, ही गोष्ट नेहमी लक्षात असू द्या. फक्त शोल्डर पॉवर आणि टेक्निक अत्यंत गरजेचे असते, त्यामुळे या दोन गोष्टींवर काम करा, गोळा आउट ऑफच जाईल. ठीक आहे, तर हे झालं मेल कॅन्डिडेटसाठी. अशाच प्रकारे तुम्हाला जर लक्षात ठेवायचं असल्यास तुम्हाला लक्षात ठेवायचं आहे महिलांसाठी सुद्धा, जर फिमेल कॅन्डिडेट असाल तर त्यांच्यासाठी आठशे मीटर असते. जसं महिला पुरुषांसाठी सोळाशे मीटर आहे ना, अगदी त्याच पद्धतीत महिलांसाठी आठशे मीटर धावणे आहे, त्याच्यासाठी दिले जातात वीस गुण. अगदी सेम टू सेम तसंच आहे, फक्त मीटर जे आहे मुलांसाठी वाढवले आहेत थोडे. ओके, शंभर मीटर धावणे पंधरा गुण आहेत आणि गोळाफेक जे आहे ते पंधरा गुण. आणि मी ज्या टेक्निक्स तुम्हाला पुरुषांसाठी सांगितल्या त्या सेम टू सेम महिलांसाठी सुद्धा लागू होतात. अजिबात गरज नाहीये तुम्ही जर काय म्हणतात त्याला कमी वजनाचे असाल तर तुम्हाला वजन वाढवून गोळा आउट ऑफ करण्याची, फक्त शोल्डर पॉवर वाढवा आणि टेक्निक वाढवा, तुमचा गोळा आउट ऑफ असेल. कारण की भरपूर मुलांना प्रॉब्लेम या गोळ्यामध्येच असतो. ठीक आहे, ओके. त्यानंतर सोबतच लक्षात असू द्या, जर मोजमाप, कारण की तुम्हाला माहिती असेल फिजिकल टेस्टच्या अगोदर तुमचं मोजमाप केलं जातं. ठीक आहे, बॉडीचं मोजमाप केलं जातं आणि त्याच्यानंतरच तुम्हाला फिजिकलसाठी जे आहे ते पुढे पाठवलं जातं. जर तुमचं मोजमाप तुम्ही कमी पडलात ना तर तुम्हाला ग्राउंडमध्ये जे आहे ते उतरवल्या जात नाही. ठीक आहे, म्हणून त्याच्या आधी जे आहे ते मोजमाप होतं. तर त्यासाठी लक्षात असू, अगदी बेसिक गोष्टी तुम्हाला सांगतो. बघा, जर तुम्ही पुरुष उमेदवार असाल ना रे तर तुमच्यासाठी एकशे पासष्ट सेमी हाईट जी आहे ना ती पाहिजेच. ठीक आहे, एकशे पासष्ट सेमीच्या अजून जास्तच पाहिजे, त्यापेक्षा कमी नसावी. ठीक आहे, ते एकशे पासष्ट सेमी बेसिक पकडा आणि त्याच्या वर चालेल पण त्याच्या कमी नसो. ठीक आहे, आणि जर तुम्ही महिला उमेदवार असाल तर एकशे पंचावन्न सेमी ही असलीच पाहिजे. त्यानंतर जर तृतीयपंथी उमेदवार जर असाल तर त्यानुसार जे आहे एकशे पंचावन्न पेक्षा कमी नसावी असं जे आहे ते म्हटलं जातं, ते लिंग ओळखून आहे. ठीक आहे, पुरुष किंवा स्त्री असेल त्यांच्यासाठी वेगवेगळ्या क्रायटेरिया बसू शकतो.
त्यानंतर छाती जी आहे, ठीक आहे, जर तुम्ही पुरुष आहात तर एकोणऐंशी सेमी जी आहे ती पाहिजे आणि त्याच्यानंतर फुगवून जी आहे ती पाच सेमी वाढली पाहिजे. ठीक आहे, समजते मी काय म्हणतोय? एकोणऐंशी सेमी आधी पाहिजे आणि त्याच्यानंतर फुगवण जी आहे ते पाच सेमी वाढली पाहिजे. ठीक आहे, आता बघा, आता काही मुलांची छाती जी आहे ती नाही भरत, चेस्ट जी आहे ती नाही फिलअप होत, तर त्यासाठी एक छोटीशी टिप देतो की काय करायचं, जेव्हा आपण ही वेळ येणार असते, ठीक आहे, आधी तर पुशअप जेवढे जास्त करतील तेवढे जास्त पुशअप्स करा, ठीक आहे, परंतु जेव्हा ऍक्च्युली ही वेळ येईल, म्हणजे जेव्हा तुमची टेस्ट राहील आणि त्यावेळीही तुमची जर चेस्ट जी आहे ती पूर्णपणे फुलफिल झालेली नसेल तर जेवढे जास्त पुशअप्स होईल तेवढे जास्त पुशअप थोडं आधी मारून घ्या. ठीक आहे, जर फिजिकल म्हणजे आता अगदी दोन ते पाच मिनिटांवर तुमचं जे मोजल्या जाणार आहे तेव्हाही मारून घ्या, जेणेकरून काही कालावधीसाठी का होईना परंतु पुशअप जे आहेत त्याच्यामुळे छाती जी आहे ना ती थोडी जी आहे ती फुलून राहते. ठीक आहे, हा याचे तेवढा जास्त तुम्हाला फायदा होणार नाही जसा तुम्हाला फायदा हवा असतो, परंतु काही कालावधीसाठी तुम्हाला तो फायदा होऊ शकतो. ठीक आहे, आणि जर पर्सनल असं एक माझं सजेशन राहील की आधीपासून जे आहे ना पुशअपची प्रॅक्टिस थोडी जास्त करा. ठीक आहे, पुरुष कॅन्डिडेटसाठी राहील की आधीपासून पुशअपची प्रॅक्टिस जास्त करा, थोडे घरीही मारा, थोडे ग्राउंडमध्येही मारा. ठीक आहे, परंतु जेवणाच्या आधी, ठीक आहे, जेवणानंतर कधीही नका करू. ठीक आहे, त्याने तुमच्या बॉडीला नुकसान होऊ शकतं. ठीक आहे, तर याचा फायदा जो आहे तुम्हाला होऊ शकतो, म्हणून पुशअपवर काम करा, तुमची चेस्ट जी आहे ती फुलफिल होऊनच जाईल. त्यानंतर अजून काही बेसिक गोष्टी जर लक्षात ठेवायच्या असल्या तर बेसिक गोष्टीमध्ये लक्षात असू द्या की तुम्हालाही माहिती असेल शारीरिक चाचणी जी आहे ती टोटल किती असते रे, पन्नास गुणांची असते, ज्यामध्ये शारीरिक योग्यता चाचणीमध्ये पन्नास टक्के गुण म्हणजे पन्नास पैकी पंचवीस टक्के गुण जे आहे ते आणणं अत्यंत आवश्यक आहे. ठीक आहे, परंतु भरपूर मुलं काय करतात, थोडे जास्त गुण आणतात ना, त्यांच्यामुळे त्यांचे सिलेक्ट होण्याचे चान्सेस जास्त असतात, त्याच्यामुळे यावर तेवढाही काय म्हणतात त्याला रिलाय राहू नका. ठीक आहे, एवढे एवढंही अवलंबून जे आहे या पंचवीस गुणांवर राहू नका, पन्नास पेक्षा जेवढे जास्त गुण आणता येईल म्हणजे अठ्ठेचाळीस असेल, एकोणपन्नास असेल, पन्नास असेल, या कॅटेगरीमध्येच बसण्याचा प्रयत्न करा. ठीक आहे, आणि शारीरिक चाचणीनंतर उत्तीर्ण झालेल्या उमेदवारांसाठी एकाच दहा, ठीक आहे, एकाच दहाचा जो क्रायटेरिया आहे तो घेतला जातो आणि उमेदवारांसाठी शंभर गुणांची मग लेखी परीक्षा जी आहे ती घेतली जाते. पण आधी तुम्हाला फिजिकल क्रॅक करावं लागेल, त्यानंतर एकाच दहाचा क्रायटेरिया बसेल. म्हणून मी तुम्हाला म्हणतोय की या एकाच दहाच्या क्रायटेरियाला महत्व द्या, याला महत्व देऊ नका की पंचवीस गुण भेटलेत, मी पंचवीस जे मार्क आहेत ते घेतले, पंचवीस काय म्हणतात फिजिकलमध्ये जे आहेत गोष्टी कव्हर केलेल्या आहेत, त्याच्यामुळे मला आता पुढे जाण्याची गरज नाही, थोडे कमी मार्क पडले तरी चालून जातील, असं अजिबात करू नका. ठीक आहे, जेवढे जास्त मार्क घेता येईल ना तेवढे जास्त मार्क घेण्याचा प्रयत्न करा, जेणेकरून आपण पेपरसाठी क्वालिफाय झालो पाहिजे. ठीक आहे, कारण की तुम्हाला माहिती असेल इंटरव्ह्यू सारखी भानगड तर आहेच नाही, त्यामुळे पेपर निघाला की तुमचं सिलेक्शन पक्कच समजा. ठीक आहे, चांगल्या मार्कासहित निघाला तर. म्हणून याच्यावर काम करताना या क्रायटेरियाला महत्व द्या, या क्रायटेरियाला तेवढं देऊ नका. ठीक आहे, एवढं लक्षात असू द्या. ठीक आहे, आणि पोलीस शिपाई चालक असेल, सशस्त्र पोलीस शिपाई या पदासाठी शारीरिक चाचणीच्या तपशिलासाठी काही बदल जे आहे ते केले जातात. ठीक आहे, म्हणजे चालक पदासाठी करत असाल तर तुम्हाला गाडी वगैरे जे आहे ते आली पाहिजे, त्यानंतर लायसन्स जे आहे तुमच्याजवळ असलं पाहिजे, यासारख्या बेसिक गोष्टी जे आहे याच्यामध्ये फुलफिल जे आहे ते केल्या जातात. ठीक आहे, आणि सोबतच एक छोटीशी गोष्ट तुम्हाला सांगतो की तुम्हालाही माहिती असेल या गोष्टी, परंतु लेखी परीक्षेसाठी चाळीस टक्के गुण मिळवणे अनिवार्य आहे. आणि पोलीस शिपाई चालक पदासाठी जर तुम्ही अप्लाय करत असाल, म्हणजे मोटर विभागासाठी अप्लाय करत असाल, तर तुमच्याजवळ काय म्हणते त्याला लायसन जे आहे ते असणं गरजेचं आहे. सोबतच तुम्हाला लायसन असून चालणार नाही, गाडी चालवता येणं हेही जास्त गरजेचं आहे. ठीक आहे. आणि सिलेक्ट झाल्यानंतर मग तर तुम्हाला विचारलं जातं की तुम्ही कुठे तुम्हाला जॉईन व्हायचं आहे, तुम्हाला ट्रॉफिकमध्ये जायचं आहे की तुम्हाला इतर क्षेत्रांमध्ये जायचं आहे. भरपूर गोष्टी त्यामध्ये असतात, एका डिपार्टमेंटमध्ये भरपूर गोष्टी असतात, त्यामुळे तुम्हाला कुठेही जाऊन सिलेक्ट होता येतं. ठीक आहे. पण आधी या बेसिक गोष्टी ज्या आहे तुम्हाला लक्षात ठेवणं गरजेचं आहे. आणि लक्षात असू द्या की परीक्षा ही मराठी भाषेतच असते, त्यामुळे घाबरण्याची काय म्हणतात गरज तर अजिबात नाहीये. मराठी भाषेत असते, अगदी बिंदास जा, आपली मातृभाषा आहे, अगदी बिंदासपणे पेपर सोडवा आणि त्याच्या आधी फिजिकल जे आहे अगदी बिंदासपणे क्रॅक करा. पण फिजिकल क्रॅक करण्यासाठी तुम्हाला प्रॅक्टिस जास्त करणं गरजेचं आहे. ठीक आहे. त्यामुळे गॅप जास्त पडू देऊ नका, कारण की फिजिकलच्या प्रॅक्टिसचं असं असतं, एक दिवसाची गॅप चालून जाईल, पण दोन तीन दिवसांची गॅप तुमचं फिजिकलची सुरुवात असते. ठीक आहे. म्हणजे दोन तीन दिवसाची गॅप तुम्हाला खूप मागे घेऊन जाते, त्याच्यामुळे जास्त गॅप पडू देऊ नका. तुम्हाला नेहमी याच्यामध्ये सक्सेस जे आहे ते मिळेलच. ठीक आहे. तर ही होती मित्रांनो बेसिक माहिती. कदाचित ही बेसिक माहिती तुम्हाला कळालीच असेल. याचप्रमाणे अभ्यासक्रम नेमका कसा असतो पेपरचा, म्हणजे क्वेश्चन पेपर कशा प्रकारे येतात, त्याचा अभ्यासक्रम कसा असतो, याच्या संबंधी सुद्धा लेक्चर जे आहे ते तुम्हाला लवकरच जे आहे ते पाहायला मिळेल. तर हेही लेक्चर लक्षात असू द्या, हेही बेसिक माहिती लक्षात असू द्या. सोबतच पेपरमध्ये नेमकं काय काय येतं, कशा प्रकारचे प्रश्न असतात, कशा प्रकारचे त्यांची उत्तरे द्यायची आणि नेमका वेळ किती असतो याच्याबद्दल संपूर्ण माहिती जी आहे ते नेक्स्ट लेक्चरमध्ये तुम्हाला मिळूनच जाईल. ठीक आहे. तर या विचारासहित आजचं लेक्चर इथे थांबवूया आणि भेटूया पुढच्या लेक्चरमध्ये. तोपर्यंत काळजी घ्या, अभ्यास करा. हे वारंवार म्हणण्याची गरज नाही, पण तरी सुद्धा काळजी घेणं गरजेचं आहे, कारण की हेल्थ is a wealth असं म्हणतात. त्यामुळे फिजिकल देत आहेत पण स्वतःच्या बॉडीला सुद्धा जपा. ठीक आहे. स्वतःच्या बॉडीला जपताना फिजिकलची प्रिपरेशन करा, कारण की हेल्थ आहे तर सगळ्या गोष्टी तुमच्यासाठी नेहमी अवेलेबल आहेत. ठीक आहे. ते म्हणतात ना की काय म्हणतात, सर सलामत तो पगडी हजार, तशासारखं तुमचं काम असलं पाहिजे की गोष्टीला जपताना अभ्यासही करायचा आहे, पण असं नाही की मी दिवसभर फिजिकलची प्रिपरेशन करतोय आणि रात्रभर अभ्यास करतोय आणि दुसऱ्या दिवशी पुन्हा सकाळी ग्राउंडवर जातोय, तर असं होऊ देऊ नका. जसं एखादं अन्न पचवण्याला सहा तास लागतात, त्याचप्रमाणे आपल्या शब्दांना पचवल्या आपल्या माइंडला जो आहे ना तो सुद्धा वेळ लागतो. आणि शब्द चांगले कधी पचतात, रात्री वाचून जर तुम्ही झोपत असाल ना तर ते सकाळी लवकर आठवतं, कारण की ते शब्द पचलेले असतात. त्याचप्रमाणे तुमच्या बॉडीला सुद्धा तुम्हाला वेळ जो आहे तो द्यायचा असेल. ठीक आहे. या विचारासहित आजचं लेक्चर इथे थांबवूया आणि भेटूया पुढच्या लेक्चरमध्ये. तोपर्यंत काळजी घ्या, अभ्यास करा. चॅनलला सबस्क्राईब नसेल केलं आतापर्यंत तर चॅनलला सबस्क्राईब नक्की करून ठेवा आणि ऑल या बेल आयकॉनवर सुद्धा क्लिक नक्की करून ठेवा. या विचारासहित आजचं लेक्चर इथे थांबूया आणि भेटूया पुढच्या लेक्चरमध्ये. तोपर्यंत काळजी घ्या, अभ्यास करा आणि कोणतीही मदत लागल्यास कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा, तुमच्यासाठी ती मदत हंड्रेड अँड वन पर्सेंट जी आहे ती घेऊन येण्यात येईल. ठीक आहे. तर आता लेक्चर इथे थांबूया आणि भेटूया पुढच्या लेक्चरमध्ये. तोपर्यंत मात्र स्वतःची काळजी घेत चला.